पुरणपोळी म्हटलं की डोळ्यासमोर येतो एवढा मोठा पसारा. आधी डाळ शिजवायची, नंतर वाटायची, नंतर खूप सारे भांडे घासायचे. परंतु सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण कुठलाही घाट न घालता अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ओठाने खाता येईल एवढी मस्त परफेक्ट आणि मऊसूत अशी पुरणपोळी करणार आहोत. या पद्धतीने केलेल्या पुरणपोळीमध्ये कितीही पुरण भरा, पोळी अजिबातही फुटत नाही. तुम्ही इथे बघू शकता, जो कणकेचा पापुद्रा आहे तो अगदी पातळ आहे आणि पुरण भरपूर भरून ही पुरणपोळी केलेली आहे. तर ही पुरणपोळी कुठेही फाटत नाही, मस्त टम्म अशी फुगते, छान मऊ लुसलुशीत होते. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पुरणपोळीसाठी सगळ्यात आधी आपण पीठ मळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं जे पीठ आहे ते मी पातळ कपड्याने चाळून घेतलं आहे, म्हणजे पीठ वस्त्रगाळ करून घेतलं आहे. छान बारीक आणि मऊसूत असं पीठ आपल्याला पुरणपोळी करण्यासाठी हवं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आता इथे पीठ भिजवण्यासाठी इथे मी अर्धा ग्लास साधं नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी घेतलं आहे. यामध्ये छोट्या चमच्याने पाव चमचा हळद घालून ही हळद पाण्यामध्ये मिक्स करून घेतली आणि आता या पाण्याने आपण पुरणपोळीचं पीठ मळून घेणार आहोत. हळद तुम्ही डायरेक्टली पिठामध्ये सुद्धा टाकू शकता, परंतु ते पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून अशा पद्धतीने पाण्यामध्ये हळद टाकून पीठ भिजवायचं. थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं पीठ भिजून घ्यायचं आणि नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी मुरवत छान मऊसूत असं पीठ करायचं. तर बघा, सुरुवातीला मी छान घट्टसर पीठ मळून घेतलं, नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ते पाणी या पिठामध्ये मुरवून छान मऊसूत असा गोळा पिठाचा तयार केला. बघा, अशा पद्धतीने मऊसूत असं पीठ आपल्याला पुरणपोळीसाठी मळून घ्यायचं. आता या पिठावरती थोडंसं तेल टाकायचं. हे तेल सगळ्या पिठाच्या गोळ्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. पुरणपोळीचं पीठ अगदी व्यवस्थित छान मळलं गेलं की आपली पुरणपोळीसुद्धा अगदी परफेक्ट होते. आता याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटासाठी हे पीठ मुरू देऊया आणि तोपर्यंत आपण पुरण करणार आहोत. तर पुरण करण्यासाठी इथे मी 1 कप डाळवं घेतलं आहे, ज्याला आपण फुटाण्याची डाळसुद्धा म्हणतो. आता हे जे डाळवं आहे हे आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक करायचं आहे. तर छोट्या भांड्यामध्ये टाकायचं आणि याची मस्त फाईन अशी पावडर करून घ्यायची. आता डाळव्याची जी पावडर आहे ती आपल्याला चाळणीने चाळून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये जर काही डाळव्याचे बारीक कण राहिले असतील ते निघून गेले पाहिजेत आणि मस्त एकदम बारीकसर असं डाळव्याचं पीठ आपल्याला इथे हवं आहे. तर बघा, सगळं पीठ छान गाळून घेतलं, मस्त बारीकसर असं पीठ इथे तयार आहे. आता कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं आहे आणि आपण तयार करून घेतलेलं जे डाळव्याचं पीठ आहे ते सुद्धा कढईमध्ये टाकून घेऊया. आणि आता मीडियम गॅसवरती या पिठाला अशा पद्धतीने सतत परतत राहायचं आहे. या पिठाचा छान खमंग वास येईपर्यंत व पीठ हलकंसं तांबूस रंगाचं होईपर्यंत.
तर बघा, मीडियम गॅसवर साधारण 4-5 मिनिटे हे पीठ इथे मी भाजून घेतलं आणि तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ मस्त तांबूसर रंगाचं झालं आहे आणि याचा मस्त खमंग असा वास इथे येत आहे. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत पाणी. तर इथे मी अर्धा कप गरम पाणी घेतलं आहे. यामध्ये पाणी गरम करूनच टाकायचं आहे आणि पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर सुरुवातीला इथे अर्धा कप गरम पाणी टाकून मिक्स करून घेतलं. आता इथे पुन्हा मी पाव कप गरम पाणी घेतलं आहे आणि ते टाकूनसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आवश्यकता वाटल्यास पुन्हा आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. पाणी थोडं थोडं टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर पुरण पातळ होऊ शकते. तर बघा, आता पुन्हा पाव कप गरम पाणी मी यामध्ये घातलं आहे, म्हणजे टोटल 1 कप गरम पाणी आपण हे पुरण करण्यासाठी इथे वापरलं आहे. आता हे पाणी टाकल्यानंतर सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये काही गुठळ्या वगैरे झाल्या असतील तर त्या अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या. आता इथे आपण 1 कप डाळवं घेतलं होतं, त्यासाठी इथे 1 कप गूळ किसून घेतला आहे. जेवढं डाळवं तेवढाच गूळ घातलेला आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर टाकू शकता किंवा अर्धा गूळ अर्धी साखर टाकली तरी काही हरकत नाही. पुरणाला छान रंग यावा त्यासाठी छोट्या चमच्याने पाव चमचा हळद घातली आहे आणि आता हा गूळ या पुरणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि छान गूळ व्यवस्थित विरघळेपर्यंत हे पुरण सतत अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. तर बघा, साधारण 2-1 मिनिटामध्येच गूळ पूर्णपणे विरघळला आहे आणि मस्त मऊसूत असं पुरण इथे तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता पुरणाचा मस्त असा गोळा इथे झालेला आहे. तर आता यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालून घेऊया, म्हणजे आपल्या पुरणाला अजूनसुद्धा खूप छान अशी चव येईल. आता हे तूप या पुरणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पुरणाचा किती मस्त असा गोळा इथे झालेला आहे. तूप मिक्स करून घेतलं की आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर साधारण 1-1.5 मिनिट या पुरणाला वाफ काढायची. वाफ काढून घेतल्यानंतर बघा मस्त असं पुरण इथे तयार आहे. तर आता सगळ्यात शेवटी यामध्ये थोडंसं जायफळ आणि वेलची घालणार आहोत. तर जायफळ आपण यामध्ये किसून घालूया. जायफळामुळे पुरणाला खूप छान सुगंध येतो, चव येते आणि पुरण पचायला सोपं जाते. त्यानंतर पाव चमचा वेलची पूड घातली आहे. आता वेलची पूड आणि जायफळ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आता हे पुरण जे आहे हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत, कारण कढई गरम आहे आणि या गरम कढईमध्ये पुरण ठेवायचं नाही, नाहीतर मग पुरण खालून कडक होऊ शकते. तर बघा पुरण परफेक्ट तयार झालं की याची मस्त अशी गोळी तयार होते आणि हाताला कुठेही चिकटत नाही. तर आता हे पुरण मी या प्लेटमध्ये काढून घेतलं. तुम्ही बघू शकता किती मस्त मऊसूत असं पुरण झालेलं आहे. तर आता पोळ्या करण्यासाठी याचे आपण गोळे तयार करून घेऊया, म्हणजे पोळ्या करताना आपले हात भरणार नाही. तर आधीच अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे. तर बघा मस्त छान मोठमोठे असे 7 एवढे गोळे तयार झाले आहेत, म्हणजे एवढ्या पुरणामध्ये आपल्या भरपूर पुरणाच्या 7 एवढ्या पोळ्या तयार होतात. बघा आता पीठ भिजूनसुद्धा 10 मिनिटे झाली आहेत आणि पीठ मस्त मुरलं आहे, छान मऊ लुसलुशीत लवचिक असं झालेलं आहे. तर आता पुरणपोळी करण्यासाठी एक लिंबा एवढा कणकेचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि हातामध्ये छान मळून मस्त गोल असा करून घ्यायचा. कणकेचा जो गोळा आहे तो अगदी पुरणाच्या अर्धा घ्यायचा आहे, म्हणजे पुरणाचा जेवढा गोळा केलेला आहे ना त्याच्या निम्मे एवढ्या कणकीचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तर आता जो कणकेचा गोळा आहे तो गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि त्याची हातावरती अशा पद्धतीने पारी तयार करायची. आता अशी पारी तयार करून घेतली की तयार पुरणाचा गोळा या पारीमध्ये ठेवायचा आहे आणि अगदी अलगद हाताने हा गोळा या पारीमध्ये व्यवस्थित असा ठेवायचा आणि याचं तोंड अगदी व्यवस्थित असं बंद करायचं. दोन्ही हाताने कणिक जी आहे ती वरती लोटायची आहे आणि त्यानंतर याचं तोंड अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने. आणि जास्तीचं जे गव्हाचं पीठ आहे ते काढून टाकायचं. याचं तोंड अगदी व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आणि गोळा छान हाताने प्रेस करून घ्यायचा. पुन्हा गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये हा गोळा बुडवून घ्यायचा. त्यानंतर हातामध्ये याची पुन्हा अशा पद्धतीने पारी करायची, म्हणजे काय होतं, पुरण चपातीच्या कडेपर्यंत पोहोचते आणि सगळ्या बाजूने पुरण एकसारखं पसरते. तर हाताने थोडीशी पारी प्रेस करून घेतली की आता आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. पोळी लाटताना पीठ अगदी कमी वापरायचं आहे. जर पीठ भरपूर वापरलं तर पोळी जी आहे ती वातड होते, त्यामुळे अगदी कमी गव्हाचं पीठ वापरून आपल्याला ही पोळी लाटायची आहे. पोळी सुरुवातीला मधात लाटायची म्हणजे पुरण सगळीकडे एकसारखं पसरते आणि नंतर कडेने लाटायची. पोळी दुसऱ्या बाजूने उलटून सुद्धा लाटायची आहे, नाहीतर मग काय होतं, कणकेचा जो पापुद्रा आहे तो एका बाजूने जाड आणि एका बाजूने पातळ होतो. त्यामुळे दोन्ही बाजूने कणकेचा पापुद्रा सारखा येण्यासाठी अलटपलट करून पोळी लाटून घेतली. छान गुबगुबीत अशी पुरणपोळी लाटून घेतली आहे. इथे बघू शकता पुरण किती भरपूर आहे, अगदी पोळीच्या वरून पुरण दिसत आहे. तर पोळी शेकण्यासाठी इथे गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा. तवा मीडियम गरम करायचा, खूप जास्त गरम करायचा नाही आणि गॅसची फ्लेम जी आहे ती सुद्धा मीडियम ठेवायची. तव्यावरती थोडंसं तूप टाकून तव्याला लावून घेतलं म्हणजे पोळी तव्याला चिकटणार नाही. आता पोळी तव्यावरती टाकायची आहे आणि अशा पद्धतीने पोळीला फुगे येईपर्यंत पोळी खालच्या बाजूने शेकून घ्यायची. फुगे आले की पोळी पलटवून घ्यायची. आता ही पुरणपोळी पलटवून घेतली की याच्याकडेने थोडं थोडं तूप सोडायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला पुरणपोळी शेकायची आहे. हाय फ्लेमवर जर पोळी शेकली तर ती करपू शकते. स्लो फ्लेमवर जर पोळी शेकली तर ती खूप कडक किंवा वातड होते. तर बघा आता अशा पद्धतीने पोळीला फुगे आले की पुन्हा एकदा तूप लावून घ्यायचं आणि पोळी पुन्हा एकदा पलटवून घ्यायची. पोळी 1 ते 2 वेळाच आपल्याला पलटवायची आहे, जास्त पलटवायची नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता आपली पुरणपोळी किती मस्त टम्म अशी फुगली आहे, कुठेही फुटले नाही किंवा कुठेही पुरण बाहेर आलेलं नाही आहे. तर आता पुन्हा या बाजूने पोळी पलटवून घ्यायची आणि दोन्ही बाजूने पोळी मस्त अशी शेकून घेतली आहे. तर आता ही पोळी काढून घेऊया. अशाच पद्धतीने बाकीच्या पुरणपोळ्या करायच्या आहेत. तुम्ही कितीही पुरण भरा, ही पोळी अजिबातही फाटत नाही, कुठेही पोळीच्या बाहेर पुरण येत नाही आणि प्रत्येक पोळी मस्त टम्म अशी फुगते, छान मऊ लुसलुशीत अशी होते. तर अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व पुरणपोळ्या आपण करून घेणार आहोत.
बघा ही पोळीसुद्धा किती मस्त टम्म अशी फुगली आहे. तर बघा इथे तयार आहेत आपल्या कुठलाही घाट न घालता अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ओठाने खाता येतील अशा मस्त मऊसूत पुरणपोळ्या. तर तुम्हाला आजची पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत पुरणपोळी आणि कटाच्या आमटीच्या रेसिपी शेअर केली आहे, तीसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, नक्की बघा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.